कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरीचा पुढील पाच वर्षांमध्ये विकास कसा करायचा आहे आणि आभार मानण्यासाठी मी रत्नागिरीला आलोय, असे मत नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलं आहे.
उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, मातांनो आणि तरुण मित्र, चार जूनला झालेला लोकसभेचा जो रिझल्ट निकाल आपणही ऐकला, मीही ऐकला. मी तर काउंटिंगला तिथे उपस्थितच होतो आणि हा विजय मिळाला. मी जरी आपल्या सर्वांचे आभार धन्यवाद देत असताना अजूनही काही व्यक्ती आहेत, लोक आहेत, नेते आहेत की त्यांचा या विजयामध्ये वाटा आहे. आमचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण, सन्माननीय उदय सामंत हे तर आहेतच, पण मी लोकसभेला उभं राहण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, माननीय नरेंद्र मोदी साहेब, दुसरे आमचे अमित शहाजी, नड्डाजी यांनी मला उमेदवारी दिली आणि उभं राहायला सांगितलं आणि सगळी मदत सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. ऋणी आहे. त्यांनी केलेली मदत महाराष्ट्रातल्या नेत्यांनी, देवेंद्र फडणवीस, आमचे रवी चव्हाण या लोकांनी केलेलं सहकार्य, या सगळ्यामुळे माझा विजय झालेला आहे. मी मात्र एक निमित्त आहे असं मानणाऱ्यापैकी मी. यामध्ये निलेश नितेश या दोघांनी मेहनत जी घेतली ती मी डोळ्यांनी पाहिली आहे आणि त्यामुळे चांगल्याला चांगलं म्हणणं, कौतुक करणं माणसाचा धर्म आहे.
ज्यांनी मतदान केले त्यांचे आभार आणि ज्यांनी मतदान केले नाही त्यांचेही आभार मानत नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांनी रत्नागिरी येथे आयोजित सत्कार समारंभामध्ये जोरदार बॅटिंग केली.
पण कोणाला वाईट वाटायची गरज नाही. आपल्या मुलांचं कौतुक केलं, ते पण कार्यकर्ते आहेत, ते पण लोकप्रतिनिधी आहेत.
आणि त्यांना तो मान, कामाचा, मेहनतीचा सन्मान मिळाला. मित्र, आज मी आलोय. राजकारण सत्काराच्या कार्यक्रमात मी कधी करत नाही आणि केलेलं नाही. मी तुम्हाला सांगायला आलो, उर्वरित पाच वर्ष कशी घालवायची, कोणकोणत्या कामाने, कार्याने, कर्तृत्वाने या रत्नागिरीचा सर्वांगीण विकास करायचा आहे ते सांगायला मी आलेलो. रत्नागिरी पण या रत्नागिरीमध्ये आमचा जिल्हा त्यालाच येतो, त्यामुळे रत्नागिरी ओरिजिनल जिल्हा. मग रत्नागिरी आमचा या महाराष्ट्रातील, देशातील एक जिल्हा आहे आणि तिथला खासदार नारायण राणे आहे, जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला आहे, महसूल मंत्री, अनेक खाती यांनी खात्यामध्ये काम केलं, हाताळली, असा खासदार तुम्हाला मिळाला. बांधवांनो, खासदाराला बरंच काय वाटतं मला की या ठिकाणी या जिल्ह्याचा विकास कसा करावा, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात कसा व्हायला पाहिजे, शहरं कशी हवीत, ग्रामीण भाग कसे हवे, ग्रामीण भागात पायाभूत सुविधा कशा हव्या आणि लोकांचं शहरी आणि ग्रामीण जीवन कसं असावं, सुखी समाधानी, की ज्याला शिवकालीन म्हणायचे लोक कल्याणकारी राज्य, यात आपला रत्नागिरी जिल्हा असला पाहिजे आणि तो करण्यासाठी मी इथे खासदार म्हणून.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी रत्नागिरीतर्फे खासदार नारायण राणे यांचा विदा सावरकर नाट्यगृहात भव्य जाहीर सत्कार करण्यात आला.
हो हो काढू काढू. Thank you sir. Thank you sir. Thank you sir.
नाही म्हणाल, मुंबईला जाऊन परदेशी चाललो.
Thank you. Thank you sir.
हे काढ रे बाबा.
अरे वो साइड से हटाओ ना, त्या तिकडून जातात. कुठे पुसते रे?
अरे बाबा तू तर सरळ उभा राहा, तू सोडू नको कोणाला.
Thank you sir. अरे वाकडे तिकडे कसे फिरतात?
मीच खासदार झाल्यासारखे वाटत आहे असे माजी खासदार निलेश राणे म्हणाले आणि मागील दहा वर्षामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात काहीच झाले नाही असा घणाघाती आरोप करीत रिफायनरी प्रकल्प झाला पाहिजे असे म्हणाले.
आमचे कार्यकर्ते विचारतात, अहो साहेब परत रत्नागिरी? मी म्हणलं सुरुवातच त्यांनी करून दिली आहे माझी, सुरुवातच त्यांनी करून दिली. आणि म्हणून या जिल्ह्याचे उपकार कधी विसरणार नाही. म्हणून कोणी बोलवेल ना बोलवेल, कोणाला आवडेल ना आवडेल, आंदोलनाच्या सर्वात पुढे उभा राहणार निलेश राणेच असेल एवढं लक्षात ठेवा. परवाच पण साहेब इकडे जिवंत आंदोलन झालं, जिवंत आंदोलन झालं. अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की हिंदू समाज रत्नागिरीचा काय आहे तो. रस्त्यावर उतरून माझ्याबरोबर जवळपास तीन ते चार तास ही सगळी मंडळी रत्नागिरीतली आमच्याबरोबर आंदोलन करत होती. आमच्यावर केसेस देखील झाल्या साहेब, साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या. मी चारशे एकावन्न वा, कारण का आरोपी नंबर एक मीच आहे. पण साहेब मी तेव्हा आंदोलन जेव्हा करायच्या अगोदर पण सांगितलं होतं, गो मातेसाठी एकदा नाही शंभर वेळा माझ्यावर केसेस टाकले तरी आम्ही ह्या गो हत्या संपवणार आणि तुम्ही काय केसेसची वगैरे काळजी करू नका, आरोपी नंबर एक मी आहे. तुम्ही ज्यांच्यावर केसेस झाल्या आणि मला तुमचं मोठेपण आहे, तुमचं कौतुक देखील आहे. साहेब साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या, एकाने मला फोन करून विचारलं नाही साहेब पुढे काय होणार. सगळे खुश आहेत, सगळे खुश आहेत. आणि म्हणून मला तुमच्याबद्दल विशेष कौतुक आहे. आपल्याला हा हा जिल्हा असेल, हा मतदारसंघ असेल, आपल्याला फार पुढे घेऊन जायचं. मी कधी कधी म्हणतो, आम्ही खाजगी जेव्हा बस बसतो तेव्हा आम्ही साहेब म्हणतो एक दुसऱ्यामध्ये, रत्नागिरी विधानसभा एक बी एम डब्ल्यू गाडीसारखी आहे. ती गाडी बाहेरून चांगली दिसते, आतमध्ये इंजिन नाही. टकाटक दिसतं का नाही सगळं बाहेरून, आहे का नाही? नाही हसायला वगैरे तुम्ही इथे संकोच करू नका. मी कधी कधी बघितलं की रत्नागिरीमध्ये हे केलं तर हे होईल म्हणून काही लोक गप्प आहेत, आहेत की नाही? की कुठेतरी गणित बिघडतील, कुठेतरी काहीतरी विस्कटेल. अहो आता काही विस्कटणार नाही, आता राणे साहेब इथे खासदार म्हणून आलेले आहेत. म्हणून मनामध्ये
मी जातपात मानत नाही असे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे म्हणाले आणि आपले भावनिक मत व्यक्त केले.
या याच्यामध्ये महायुतीच्या दोन पक्षांनी आपल्याला मदत केली, माझ्यासाठी काम केलं, नेत्यांनी केले, कार्यकर्त्यांनी केलं, केलं सगळं केलं नाही केलं सगळ्यांना मी धन्यवाद देतो. मी त्या खाली म्हणालो राजा, नाही केलं तर पश्चाताप असेल, अरे कदाचित केलं असतं तर आज विजयाचे मानकरी असता तुम्ही पण. सन्मान मिळवायला पण भाग्य लागतं. अरे हो, राणेंना मी मत घातलं, अभिमानाने हे बोलू शकतात सगळे जमलेले, पण काही बोलू शकत नाही, तरी त्यांचे धन्यवाद. बांधव, एक तुम्हाला सांगतो मी, फार लहान वयापासून मी राजकारणात आलोय, फार लहान, पंधरा वर्षाचा, तेव्हापासून जात, पक्ष, धर्म मी मानत नाही. ज्या माननीय बाळासाहेबांनी ची विचार घेऊन मी शिवसेनेत गेलो, त्यांनी सांगितलं सुरुवातीला की माणसाला जात ही जात मानता कामा नये, तर माणसाला पोट असतं आणि पोटाला जात नसते, तेव्हा जातीचं राजकारण करू नये असं तेव्हा ऐकलं आणि तेव्हा ठरवलं आपणही नाही करत, आपण नाही. ठीक आहे, वेगवेगळ्या पक्षात काम केलं, तेव्हा शिवसेनेत केलं, काँग्रेसमध्ये केलं, बीजेपीत करतोय. प्रत्येक पैशात पक्षाची आयडिओलॉजी, विचारधारा त्या पक्षात असल्यानंतर स्वीकारणं, आत्मसात करणं, कार्यान्वित करणं हे माझं काम आहे, काम आहे. पण कोणाविरुद्ध? आता मी पण कोकणात, माझ्या मतदारसंघात, माझ्या गावात सर्व धर्माचे लोक आहेत, ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, सगळे. कधी कोणी सांगावं एवढ्या आमच्या उभ्या आयुष्यात कोणाला कधी त्रास झाला? सगळ्या वाडीप्रमाणे त्याही मुलांना मुंबईत येऊन नोकऱ्या दिल्या. ख्रिश्चन वाडीत जातो मी, गरीब असेल त्याची फी भरायची आहे, कोण आजारी असेल त्याचं मेडिकलचं औषध भरलं, आजही करतो आम्ही. हे आम्ही केलं. एक उदाहरण मुद्दा म्हणून सांगतो, बॉम्बस्फोट झाला.
सततच्या विरोधामुळे रत्नागिरी जिल्हा विकासामध्ये मागे राहिला, अशी खंत भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी व्यक्त केली.
त्यावेळी लोक म्हणायची की गतिमान सरकार कसं असतं ते राणे साहेबांचं होतं. आपल्याला फार काळ मिळाला नाही, आपल्याला साधारण नऊ महिने मिळाले, पण नऊ महिन्यामध्ये आपण जे केलं ते नऊ नऊ वर्ष राहिलेलं जमलं नाही, एवढं आपण काम केलं आणि ते आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. विरोधी पक्ष नेता म्हणून साहेब आम्ही पण गॅलरीत आपण पाहिलेलं आहे की आपण मागे वळत खाली बसायची मागणं बोंबट नाही तुमच्या.
आणि तुमची जी भार अर्थसंकल्पावर भाषणं होती ती भाषणांचं खरंच पुस्तक वाचण्यासारखं आहे. आणि आपण जे बोला बोलायचं त्यावेळी तो जो अर्थमंत्री असेल, जो मुख्यमंत्री असेल, तो आपल्या स- ऐकण्यासाठी सभागृहात हजर राहायचा. चांगले चांगले सचिव हजर राहायचे की आता राणेसाहेब काय बोलतील. हे व्यक्तिमत्व सिंधुदुर्गाला मिळालं म्हणून सिंधुदुर्गाचा विकास झाला, दरडोई उत्पन्न वाढलं. आज खासदार म्हणून आपण काय केलं? आपण वाशिममध्ये आपलं हॉस्पिटल सुरू करू शकला असता, परंतु आपण सिंधुदुर्गात केलं, इंजिनिअरिंग कॉलेज केलं, वेगवेगळ्या संस्था आणल्या, सी बी एस ई बोर्डाच्या शाळा आहेत तुमच्याकडे. आमच्याकडे काय आहे? आमच्याकडे जे आहे त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाहीत अशी परिस्थिती आहे. आज इथे इथून पेशंट सारखे कोल्हापूरला न्यायला लागतात. डेंग्यूचे पेशंट एवढे आहेत, मलेरियाचे पेशंट एवढे आहेत. त्या दिवशी आम्हाला जो भूलतज्ञ पाहिजे होता, निलेश साहेबांनी फोन केला होता डीनला, भूलतज्ञ नसल्यामुळे ऑपरेशन होत नाही, ही परिस्थिती आहे इथली. या बाबतीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा प्रश्न येत नाही, कारण आपण सिंधुदुर्गवासियांचे ऋण फेडण्याकरता जे केलं ते आमच्या इथं झालं नाही. आम्ही दुर्दैवी आहोत आणि त्याच्याकरता आपलं इथं येणं, आपलं निवडून येणं हे या रत्नागिरीच्या विकासाकरता आवश्यकच होतं. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मी मनापासून आभारी आहे की आपल्याला त्यांनी उमेदवारी दिली आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक बळ देण्याचं काम त्यांनी केलं आपल्या रूपानं. आणि म्हणून पुढच्या पाच वर्षामध्ये मी आपल्याला सांगतो, आपल्याकडून या रत्नागिरीच्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या खूप मोठ्या आहेत. कारण दहा वर्षाचा वनवास, मगाशी कोण बोललो कोण बोललो वनवास होता, खरंच वनवास होता. ठराविक लोक फक्त बरोबर घ्यायची आणि काम करायचं, कोणाशी संपर्क नाही. इथले जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करून काही निर्णय घ्यायला पाहिजे होते. इथं फार मोठ्या प्रमाणात मत्स्य मत्स्य व्यवसाय केला जातो, त्याच्यावर प्रक्रिया उद्योग आणणं गरजेचं होतं. इथे एम I D C G आता आहे त्या एम I D सीमध्ये अनेक कारखाने बंद आहेत, नवीन नवीन उद्योग तिथे येणं आवश्यक आहे. परंतु ह्या गोष्टींकडे लक्ष न देता जे एम I D C येणार असेल किंवा एखादा प्रकल्प येणार असेल त्याला फक्त विरोध करायचा. परंतु दुर्दैवानं लोकप्रतिनिधी असल्यामुळे त्यांच्या बाजू वरती ऐकली जात होती. परंतु आता तो विषय संपेल. राजापूरपासून संगमेश्वरपर्यंत अगदी चिपळूणपर्यंत जास्तीत जास्त उद्योग आपल्या माध्यमातून या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतील आणि तरुणांना न्याय मिळेल.
राजापूर तालुक्यातील प्रस्तावित रिफायनरी प्रकल्प झाला पाहिजे असे स्पष्ट मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केले आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू असे म्हणाले. नारायण राणे यांच्या सत्कार समारंभासाठी रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली होती.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आजा तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.